भारत पाकिस्तान युद्धाच्या पार्श्वभूमीवर मुंबईमधल्या मच्छीमारांसोबत नौदलाची बैठक झाली आहे. या बैठकीमध्ये संवेदनशील ठिकाणी मच्छीमारीसाठी न जाण्याच्या सूचना नौदलानं दिलेल्या आहेत. नौदलानं आखून दिलेल्या परिसरामध्ये आल्यास शूट टू किल या सूचना दिलेल्या आहेत. तर सव्वीस अकरा प्रमाणे समुद्रातून दहशतवादी हल्ला होण्याची शक्यता आहे, त्यामुळे नेव्ही आता मात्र अलर्ट झालेली आहे आणि त्या संदर्भात थेट आपण बघतोय संवेदनशील ठिकाणी जाऊ नका अशी अपडेट सुद्धा दिली जाते.
पाकिस्तान युद्धाच्या पार्श्वभूमीवर सध्या नौदलाकडून मोठा अलर्ट देखील जारी करण्यात आलेला आहे, कारण महाराष्ट्राला मोठा सागरी किनारा आहे आणि सागरी किनाऱ्यापासून दहशतवादी येऊ शकतात किंवा पाकिस्तानी हल्ला करू शकते, या संदर्भातला हा अलर्ट आहे. आणि आपण बघतोय की बुधवार पार्क हा परिसर सध्या या ठिकाणी पाहायला मिळत आहे आणि याच परिसरामध्ये गेल्या अनेक वर्षापासून अलर्ट देखील देण्यात आलेला आहे. मात्र हा अलर्ट पुन्हा एकदा देण्यात आलेला आहे, याचं कारण आहे की नौदलाची आणि मच्छीमारांची काल रात्री उशिरा बैठक झाली आणि या बैठकीमध्ये अनेक महत्त्वाच्या बाबींवर चर्चा झालेली आहे. मच्छीमारांना संवेदनशील ठिकाणी न जाण्याचे आदेश नौदलाकडून देण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे नौदलाने दिलेल्या परिसरामध्ये जर कोण जात असेल तर शूट टू किलचे आदेश देखील नौदलानं दिले असल्याची माहिती मच्छीमारांना त्यांनी दिलेली आहे. त्याचप्रमाणे समुद्रामध्ये काही संशयास्पद हालचाली दिसल्या तर तत्काळ त्याची खबर जी आहे ती नौदलाला द्यावी असं देखील आवाहन नौदलाकडून करण्यात आलेलं आहे. कॅमेरा पर्सन गणेश कानडेसह Vaidehi Kanekar, Saam T V news, Mumbai.